नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. राज्यामध्ये फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये अवकाळी वादळी पाऊस, गारपीट झाली होती. यामुळे शेतकऱ्यांचे बरेच नुकसान झाले होते आणि यासाठी राज्य सरकारने मदत निधी वितरित करण्यासाठी दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढला आहे. या जी आरनुसार राज्यातील एकूण चौतीस जिल्ह्यांना हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हे चौतीस जिल्हे कोणते आहेत, त्यामध्ये एकूण बाधित क्षेत्र किती आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांना किती रुपयांचा निधी वितरित करण्यात येणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यापूर्वी चॅनलवर अजून नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. मित्रांनो, यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, जालना, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांचा समावेश आहे. हा निधी शेतकऱ्यांच्या आधार लिंक असणाऱ्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी आपले बँक खाते अपडेटेड ठेवा. म्हणजे जर आपली के वाय सी पेंडिंग असेल किंवा खूप दिवसापासून के वाय सी केली नसेल तर आपण बँकेत जाऊन आपल्या बँक खात्याची के वाय सी करून घ्यायची. सांगितलेल्या चौतीस जिल्ह्यांसाठी एकूण तीनशे सदोतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपये इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. विभागीय आयुक्तांकडून राज्य सरकारला काही प्रस्ताव नुकसानीचे पाठवण्यात आले होते आणि त्या प्रस्तावानुसारच हा निधी वितरित करण्यात येणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हे आहेत. मार्च महिन्यामध्ये लातूर जिल्हा आहे, ज्यासाठी एकूण निधी सात लाख चौवेचाळीस हजार रुपये आहे. नुकसानग्रस्त शेतकरी संख्या आहे चौऱ्याऐंशी, नुकसानग्रस्त क्षेत्र आहे तेहतीस पूर्णांक दहा हेक्टर. एप्रिल महिन्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव याकरिता एकूण नुकसानग्रस्त शेतकरी आहेत दोन हजार नऊशे पंचावन्न, नुकसानग्रस्त क्षेत्र आहे एक हजार तीनशे एकोणऐंशी पॉईंट सोळा हेक्टर आणि मंजूर करण्यात आलेला निधी आहे दोन कोटी चौवेचाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये. मे महिन्याकरिता छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकूण नुकसानग्रस्त शेतकरी संख्या आहे चौसष्ट हजार चारशे तेवीस, नुकसानग्रस्त शेत क्षेत्र आहे तेहतीस हजार एकशे तीस पॉईंट वीस हेक्टर आणि मंजूर निधी आहे सत्तावन्न कोटी पंचेचाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये. अशा प्रकारे एकूण छत्रपती संभाजीनगर विभागाकरिता नुकसानग्रस्त शेतकरी आहेत सदुसष्ट हजार चारशे बासष्ट, नुकसानग्रस्त क्षेत्र आहे चौतीस हजार पाचशे बेचाळीस पॉईंट सेहेचाळीस हेक्टर आणि मंजूर निधी आहे एकोणसाठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख वीस हजार रुपये. त्यानंतर पुणे विभागातील जे जिल्हे आहेत ते आहेत पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. याकरिता एकूण मंजूर निधी आहे एक्क्याऐंशी कोटी सत्तावीस लाख सत्तावीस हजार रुपये. नुकसानग्रस्त शेत शेतकऱ्यांची संख्या आहे एक लाख सात हजार चारशे त्रेसष्ट आणि नुकसानग्रस्त क्षेत्र आहे पंचेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी हेक्टर. त्यानंतर नाशिक विभागाचं जर आपण पाहिलं तर नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर हे एप्रिल महिन्यात झालेले नुकसानीचे जिल्हे आहेत आणि मे महिन्यातील नुकसानीचे जिल्हे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. अशा प्रकारे एकंदरीत एकूण नाशिक विभागासाठी मंजूर निधी आहे पंच्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख आठ हजार रुपये आणि या विभागातील एकूण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या आहे एक लाख पाच हजार एकशे सत्तेचाळीस आणि एकूण नुकसानग्रस्त क्षेत्र जे आहे ते आहे पंचेचाळीस हजार नऊशे पस्तीस पॉईंट सोळा हेक्टर. कोकण विभागाचं पाहायला गेलं तर कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्याकरिता फेब्रुवारी ते मे या कालावधी दरम्यान जे नुकसान अवकाळी पावसामुळे, वादळी वाऱ्यामुळे, गारपिटीमुळे झालं तर ती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची एकूण कोकण विभागातील संख्या आहे तेरा सहाशे आठ आणि नुकसानग्रस्त जे क्षेत्र आहे ते आहे चार हजार चारशे त्र्याहत्तर पॉईंट एकोणसत्तर हेक्टर आणि मंजूर निधी आहे नऊ कोटी अडतीस लाख चोवीस हजार रुपये. अमरावती विभागामध्ये एप्रिल व मे या दोन महिन्यासाठी एप्रिल महिन्यात अमरावती, अकोला, बुलढाणा आहे आणि मे महिन्यात अमरावती आहे, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या मंजूर जिल्ह्याकरिता एकूण अमरावती विभागातील जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत ते आहेत चोपन्न हजार सातशे एकोणतीस आणि नुकसानग्रस्त क्षेत्र आहे छत्तीस हजार एकशे एकोणनव्वद पॉईंट शहाऐंशी हेक्टर आणि मंजूर निधी आहे सहासष्ट कोटी एकोणीस लाख अकरा हजार रुपये. नागपूर विभागामध्ये आहे भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर यासाठी एकूण नुकसानग्रस्त जे शेतकरी आहेत ते आहेत पन्नास हजार एकशे चौऱ्याण्णव. नुकसानग्रस्त क्षेत्र आहे वीस हजार सातशे त्र्याऐंशी पॉईंट सोळा हेक्टर आणि मंजूर निधी आहे एकूण चौतीस कोटी एक्क्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपये. अशा प्रकारे एकूण आपल्या महाराष्ट्र राज्यातील जे हे पण हे चौतीस जिल्हे मंजूर आहेत त्याकरिता एकूण निधी तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपये मंजूर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये की नुकसानग्रस्त शेतकऱ्याची संख्या आहे तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन आणि एकूण नुकसानग्रस्त क्षेत्र आहे एक लाख सत्याऐंशी हजार त्रेपन्न पॉईंट एकवीस हेक्टर. अशा प्रकारे आपण हा जी आर पण आपल्या मोबाईलवर डाउनलोड करू शकता, ज्याची थेट लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यावर क्लिक करून आपण हा जी आर पाहू शकता, डाउनलोड देखील करू शकता. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.